हाय, कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर आजची रेसिपी आहे शेव. चला सोप्या पद्धतीने करूया आपण. तर मी तुम्हाला दाखवते ती कशी बनवतात ते. चला आता आपण जाऊया किचनमध्ये. तर मी आता इथे किचनमध्ये आलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी शेव कशी बनवतात ते. हे बघा, आता मी हे असं मळून घेत आहे आणि मळता मळता मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे.
तर इथं घेतलेलं आहे मी बेसन पीठ, त्यात टाकलेलं आहे लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ चवीनुसार, आणि आता मी मळायला सुरुवात करते.
तर हे असं अशा पद्धतीने आपण मळून घ्यायचं आहे ह्याला.
स्टार्ट.
हे बघा, आता आपलं हे असं मळून झालेलं आहे. तर आपण ह्याला ना थोडंसं असं तेल लावून हे पाच मिनिटं असंच ठेवूया आणि मग नंतर ह्याची शेव काढूया. घेतलेली आहे कढई, कढईमध्ये घेतलेलं आहे आपण तेल. तेल आता गरम झालेलं आहे. तर आता आपण शेव करायला सुरुवात करूया. तर इथे घेतलेला आहे मी हा शेवगा. तर हे आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि अशी शेव बनवूया आता.
किया सलमान.
हे बघा, अशा पद्धतीने हे मी आता शेव काढून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये ठेवते. तर अशी मी अजून भरपूर अशी बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने माझी शेव बनवून झालेली आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते आहे. हे बघा, मी अशी ही शेव रेडी केलेली आहे. तर एकदम मस्त झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. मी थोडंसं ट्राय करून बघितलं. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.